नमस्कार सगळ्यांना, श्री स्वामी समर्थ. कशा आहात तुम्ही सगळे? मजेत असाल अशी आशा करते. मी स्नेहा आणि माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आहे गुरुवार आणि माझा पहिला व्हिडिओ. येणाऱ्या व्हिडिओमध्ये मी माझी साधीसुधी लाईफ तुमच्यासोबत शेअर करणार आहे की ज्यामध्ये आमचे डेली रुटीन, फॅमिलीसोबतचे व्हिडिओ आणि शेतीतील आमची कामे. विशेष म्हणजे स्वामी सेवेकरी असल्याने अर्थातच स्वामींच्या व इतर ज्या थोड्याफार सेवा मी करते त्या तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तशा विशेषतः पूर्ण सेवा माझ्याकडून होत नाहीत, पण ठीक आहे, जेवढं मी करते तेवढं तुमच्यासोबत नक्की शेअर करेन. पण म्हणतात ना, श्रद्धेने केलेली कुठलीही सेवा ही परमेश्वरापर्यंत पोहोचतेच. तर प्रवास सुरू केला आहे, पण या प्रवासाला तुमचं प्रेम आणि साथ असणे तेवढंच महत्त्वाचं आहे आणि प्रवास आनंदाचा होईल अशी आशा करते. व्हिडिओज आवडले तर Sneha Sonune या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. तर मग भेटू नवीन व्हिडिओमध्ये, तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.